घरोघरी तिरंगा अर्थात हरघर तिरंगा हा उपक्रम गेल्या तीन वर्षांपासून आपण साजरा करतोय आणि त्यामध्ये दिनांक तेरा चौदा आणि पंधरा ऑगस्ट असे तीन दिवस आपण आपल्या घरावरती राष्ट्रध्वज हा सन्मानाने फडकवू शकतो माझी समस्त नांदेडकरांना अशी विनंती आहे असं आवाहन आहे की आपण सुद्धा या, या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आपल्या घरावरती राष्ट्रध्वज सन्मानाने फडकवावा आणि याच्या अनुषंगानं जे की राष्ट्रध्वजाची संहिता आहे त्याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शिथिलीकरण देण्यात आलेलं आहे त्यामुळे कुठल्याही गैरसमजाला बळी न पडता आपण यामध्ये सहभागी व्हावं केवळ घरार राष्ट्रध्वज फडकवण्यापुरतं मर्यादित न राहता आपलं वाहन असेल किंवा आपले जे घराचा इतर समोरचा भाग असेल अशा ठिकाणी सुद्धा आपण तिरंगाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी सुशोभीकरण करू शकतो किंवा तिरंगाचे जे आपले रंग आहेत त्यांचा सुद्धा आपण वापर करू शकतो आणि एकंदरीतच या मोहिमेचा जो हेतू आहे की आपल्या राष्ट्रभक्तीला प्रज्वलित करणे जागृत करणे तो आपल्याला साध्य करायचा असेल तर सर्व नांदेडकरांनी या यामध्ये निश्चितपणे सहभागी होणे आवश्यक आहे